चला, मस्त काम आहेत आता. नवीन ड्रायव्हरची कामं कशी आहेत? हा, Hi everyone, welcome back to another new blog. So सर्वांचे स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त, गुड गुड स्पीड अँड fine असणार आहेत. सो चलो मंडळी, आता आपल्या ब्लॉगला तुम्ही चांगला प्रसिद्ध प्रतिसाद दिल्यामुळे thank you. चांगलं होतं आहे. चला चला चला, असंच तुम्ही आपलं ब्लॉग बघत जा, सगळ्या गोष्टी करत राहा. तुला काय आलं एवढं असं? हा, मी बोलतो ना. तर बघा, तर आता याच्या पुढे नंतर आपले बायकोसुद्धा ब्लॉग करणार आहे. म्हणजे पुढे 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 तू करशील ना? बोलशील ना तू? हां, अरे फुल कार्टून आहे यार तुमचा, फुल टाईमपास होईल सगळ्याचा मस्त. आणि जेवण बनवलं तर एकदम पाचशे आहे, बादशाह एकदम एकदम भारी भारी चिकन मच्छी वगैरे ना, चिकन मच्छी मटन एकदम भारी भारी ब्रँड ब्रँड बनवते. तर बघू नंतर तुम्हाला तुम्हाला रेसिपी हवं तर लोकांसारख्या रेसिपी आम्ही तुम्हाला देऊ, काय का करू आम्ही. चलो मंडळी, आता निघतो. आता मी कडाला जायला निघालो आता शॉपवर जायला. चलो निघतो मी शॉपवर जायला. तर कसं काय आजचा दिवस तुला कसा जाणार? तुला करमेल का आज? काय काय बोल इकडं.
नाही. नाही.
करमेल तुला? करमणार तुला?
नाही.
करमल.
नाही.
मी जाऊ का नको? हा,
नको बोलली तर नाही जाणार का?
नाही जाणार. काय करू बा, जाऊ का नको?
नका जाऊ.
हा, नको जाऊ, नको जाऊ.
नका जाऊ.
हां हां हां, चलो निघतो आता मी. चलो. तर थोडे बिमार पडले बाई माझी. काल ती फिरली ती, कालचा प्रवास थोडा तिला जमतच नाही प्रवास, त्यामुळे थोडे बिमार आहे. तर चलो, बिमार म्हणतेच ना, बिमार म्हणजे आजारीच ना.
बिमार नाही, आजारी.
चलो मंडळी, चलो निघतो आता मी. चलो बाय बाय. हां, बाय कर.
बाय.
चलो बाय. चलो मंडळी, भेटू नंतर. मला थोड्या वेळात पुढे गेलो तुम्हाला भेटतो मी, तोपर्यंत बाय बाय. आता शॉपला गेलो भेटेल, कारण की आज मला दोन तीन काम आहेत आमची. म्हणजे आज आम्हाला dmartला सुद्धा जायचं आहे आणि मित्राच्या घरी आहेर घालायला जायचं आहे. तर आहेर घालायला, आहेर द्यायला जायचं आहे, जमलंच नव्हतं, थोडं बिझी होतं, त्यामुळं आज बहुतेक जाणं आहे माझं. तर चलो मंडळी, कसं कसं काय होतं आहे ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि कसं काय होतं नक्कीच बघण्याचा पूर्णपणे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघायचा नक्कीच प्रयत्न करा. थोडं आपल्या भावाला थोडं प्रेम द्या तुमचं, दाखवा थोडंसं, होईल मस्त. चलो तोपर्यंत बाय बाय. मंडळी, तर आले होतं शॉपमध्ये. आता बघू, खूप दिवसांनी म्हणजे आज चार ते पाच दिवसांनी आज मी आलो आपल्या शॉपमध्ये. काय कामं बाकी आहेत, काय कसं नाही, कामाचं काय टेन्शन नाही. तसं आपलं आहे नाम क्रिएशन, काय म्हणतो नाम क्रिएशन असलं काय टेन्शन नाही, तो सगळं करतो हँडल सगळं व्यवस्थित, तर काय टेन्शन नाही मला. पाच सहा दिवस चालेल कस्टमर आपले. तर मंडळी, आता लगेच थोडंसं काम आहे अर्जंट, तो थोडंसं करतो आणि परत मला जायचं परत कर्जतला. काम आहे सध्या. आता काय नवीन लग्न झाल्यावर असं फिरावं लागतं सगळीकडं, कामं कामं करावं लागतं, त्यामुळं काय अजून दुकानावर चालू नाही मी. आहे नाम शेट आपलं, त्यामुळं मला काय टेन्शन नाही, करून गेलं काम तो. नामदेव काय म्हणतो बाकी काय?
आणि उतारे उतारे दोन
ठिकाणी निवांत.
बाकी काय म्हणतो, बाकी काय चाललंय तुझा काय अभ्यास चाललाय काय?
बाकी चाललंय.
दोन्ही उतारे आणतो,
अभ्यास चालले.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चला घे काम करून घेतो आम्ही पण काम करून.
दोन्ही उतारे आणतो.
हाय मंडळी, तर चला अशाच प्रकारे आता आम्ही चाललो आहोत, चाललो बाजारात फिरायला. कुठं चाललो आपण?
शॉपिंगला.
शॉपिंगला जाऊ का नाही? हा चलो मंडळी, चलो चलो. चावी कुठे गाडीची? बुलेट बुलेटची चावी कुठे? एक मिनिट होल्ड. चलो चलो मंडळी, निघालो आता आम्ही कर्जतला जायला, तालुक्याला जायला. थोडी खरेदी आहे छोटीशी मोठीशी, ती करून घेतो आपण. तू घेते गाडी का? हा घेते गाडी का? नको ना, चल चलो मंडळी, आज बुलेट जातो गाडी घेऊन. चलो तर चाललो आता फिरायला मार्केटमध्ये आम्ही आता. मस्त वातावरण बघा, काल जर पाऊस होता, आजचं वातावरण छान आहे. तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे. कसं वाटतं तुला पण? हा पहिल्यांदा बसले गाडीवर माझ्या, म्हणजे बुलेट बुलेटवर तर पहिल्यांदा बसले आता. बघू आता मस्त जाऊ ना. हा माझा दाद्या रडतो चलो. मंडळी, आता आम्ही आलो होतो एस एस डी मध्ये नाश्ता करायला. पिझ्झा खायचा का? पिझ्झा खायचा का? मग काय बोल, चायनीज खायचे का? नाणी दणकवील परत. काल पण खाल्लं चायनीज. हा माझा व्हिडिओ मध्ये समजेल, ब्लॉग मध्ये समजेल आपल्याला.
सांगू नका, टाकू नका ना.
काय टाकू नका. चलो मंडळी, तर मस्त चायनीज ऑर्डर दिली आता. काल पण चायनीज खाल्ला आम्ही, आज पण परत चायनीज खाणार आम्ही.
बघू
हो मंडळी, चला आता सूप मारलेलं मस्त. आता सूप प्यायचं ना आता पहिले.
तुमचं नाव टाकू काय याच्यावर?
नको नको, कुठेच नाव टाकतं माझं? दाखव बरं काय टाकलं नाव,
तुमचं नाव काय आहे तेच टाकलंय.
दाखव बघू दे ना, दिसले का? हो माय गॉड, दिसते का मंडळी? बघा कशी कला आहे बघ तिकडे. येडं ग येडं. चला घ्या सूप पिऊन घ्या मस्त. चलो मंडळी, फ्राय राईस आलेला आहे, घे खाऊन पद्धतशीर. This is my order. तुला पाहिजे काय? तुला हवाय का? हा हवाय तुला? तो दे मला मग.
असं नाही, अर्धा अर्धा.
अर्धा अर्धा का? ठीक आहे चल. तुला आवडतं?
हा मग
काल पण खाल्ला, आज पण खाल्ला मी.
तुम्ही काय रोज पण खाशील.
मला आवडतं. मंडळी चलो आता आलो, आता आम्ही आलो आता dmart ला आलो आता नाही का? तुझ्या चप्पल का दाखव. एक पुरी चप्पल तुटले, एक पुरी चप्पल तुटली. आता किती जोडी घ्यायचं आता?
हा ना.
चलो इथं राहू गाडी मारू राहू.
हम्म बघा ठेवतात काय, किती पगार देतात विचारा.
पगार नको आम्हाला, फुकटच घेऊन. हात घेऊ ना कलर आपल्याला, एक्स्ट्रा कलर घेऊ आपल्याला.
नको.
वॉर्ड्रॉपला.
रेडला हा मॅचिंग कलर आहे आपल्याला.
हम्म. हे घ्यायचं का?
कोणता उशीर वर बघू ना, आहेत का उशीर आपल्या घरी?
कुठं?
बायकोला माझ्या जास्त भूक लागल्या, त्यामुळे ती कावरी बावरी झाले, ती जरा टेन्शनमध्ये आले जास्त भूक लागल्यामुळे. आता झाली आमची शॉपिंग मस्त, छोटी छोटीशी खरेदी केलेली आम्ही.
एवढे का असाल, एवढे काय खरेदी केले?
हसते हसते आता हसते.
हा
चलो निघूया आता, जाऊ आता परत घरी डायरेक्टली आता.
बघ इकडं, ड्रायव्हर नवीन आहे ना काय? हा ठीक आहे, आपण आईस्क्रीम खाऊया. चला, मस्त काम आहेत आता. नवीन ड्रायव्हरची कामं कशी आहेत? हा हाय गाईस, तर आता आम्ही आलो चम्मच गोला खायला मस्त आपल्या राधेकडं. दोन दोन चम्मच गोले मागवलेत आम्ही. हा गो, काय का तू बा तू पिणार चम्मच गोला? तुला आवडतो ना? आवडतो. तर मंडळी आम्ही दोन चम्मच गोले मागवलेत, चम्मच गोले खाणार आम्ही आता मस्त. चलो या चम्मच गोला खायला.
लालच करू आपल्याला, काला मिक्स नको करू.
नाही नाही, लालच कर डायरेक्ट. मस्त सब्जा जेली सर्व टाकून द्या आपल्याला.
सब्जा जेली टाकू.
चलो.